सांगलीत कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे अशातच पुलावरून नदी तुडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असतानाही काही हौशी तरुणांनी सांगलीतच्या नवीन पुलावरून कृष्णा नदी तुडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली आहे सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगलीच अंगलटली आहे पाण्याचा प्रवाह मोठा असल्यानं सदरचे तरुण हे वाहत निघाले होते सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला थंड पाणी आणि मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काही कळत नव्हते सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येतात त्यांनी आरडाओरडा सुरू केला यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदी झेप घेऊन या तरुणांचा जीव वाचवला हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे